तमस्कार। तमस्कार। जी, नमस्कार नमस्कार सुरेशजी तुमचं खूप खूप अभिनंदन स्वप्ने देशाचे नाव मोठं केलं आणि महाराष्ट्राचे नाव खूप मोठं केलं हो साहेब नमस्कार मी तुमच्याशी बोलताना मला आनंद होतोय कारण तुम्ही आम्ही आठवणीनं ना आमचं स्वागत केलंय आम्हाला कौतुक कि नाही नाही सगळ्यात महत्वाचं बघा पहिलं पदक महाराष्ट्राला एकोणीसशे बावन मध्ये खाशाबा जाधव साहेबांनी मिळवून दिलं हो देशालाही ते पहिलं पदक होतं पण त्यानंतर इंडिव्हिज्युअल पदक महाराष्ट्राला मिळत नव्हतं ते पदक आता इतक्या वर्षानंतर स्वप्नीलनी आपल्याला मिळवून दिलं त्यामुळे आपल्या सगळ्यांकरता फार अभिमानाची आणि स्वाभिमानाची गोष्ट आहे आता वाट पाहतोय स्वप्नील आल्यानंतर त्याचा मोठा सत्कार करायचा आहे आम्हाला आणि तुम्हालाही बोलवायचं बोलवायचंय सगळ्यांना घरच्यांना घरच्यांना देखील खूप शुभेच्छा सांगा मला जी आगी आनंद आहे की मला ते स्वप्नील देशाचं नाव रोशन केलं यस नाही त्यांना फडकवलेलं आहे याच्याबल भारतवा यस येस खूप शुभेच्छा धन्यवाद आईट राईट डॉक्टर